मित्रांनो, समोर बघताय ना, ही सर्वच्या सर्व Tutari Expreesची लाईन आहे. ही बघा, अगदी तिकडे अगदी समोर स्ट्रेटपर्यंत बघताय ना तुम्ही तिकडे, ते बघा तिथपर्यंत kokankanya express platform क्रमांक 11वर आलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्या साईडचा येतो आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 11. 11003 Tutari Express. तर मित्रांनो, Tutari Expreesचं आता आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी चाललेलो आहे गावी. ऑलरेडी खूप जास्त उशीर झाला आहे, वाजलेले आहेत रात्रीचे 10 आणि आज आपला प्रवास असणार आहे तुतारी गाडीचा आणि कोकणात चाललो आहे. आज आहे शनिवार मित्रांनो, तुडुंब गर्दी असणार आहे, त्यात काय शंकाच नाही आहे. चला तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला dadar ला जावं लागेल आणि आजचा जो काय प्रवास असणार आहे ना, सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि शिमगोत्सवाला मित्रांनो आता धूमधडाका सुरुवात झालेलीच आहे, तर इथून पुढे देखील तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतीलच आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा. तर चला व्हिडिओला थेट सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण स्टेशनच्या दिशेने चाललेलोच आहोत. ह्या साईडला बघू शकता, इकडे मेट्रोचं काम चालू आहे मित्रांनो अजून, तर लवकरात लवकर मेट्रो देखील चालू होईलच. आणि कसं आहे ना, हे बघा, मुंबई दिवसाला डेव्हलप होत असते मित्रांनो, त्यात काय सांगायला नकोच आहे तुम्हाला. हे बघा, समोर बघू शकता उंच उंच अशी बिल्डिंग. आणि कसं आहे ना, ही बिल्डिंग देखील मित्रांनो मी ज्या वेळेला आलेलो ना त्यावेळेला ह्याचे देखील काम चालू होतं, पण फायनली ही बिल्डिंग आता कंप्लीट झालेली आहे. हे बघा, समोर तुम्ही बघू शकता. आणि रात्रंदिवस मित्रांनो हे असं मेट्रोचं काम चालू असतं, बाजूलाच हायवे आहे. तर आता इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे स्टेशनच्या दिशेने. तर बघू शकता, आता आपण स्टेशनला आलो आहे आणि आता तिकीट काढूया dadar. तर dadar ची तिकीट काढूया आणि बाकी काय ट्रेनची जी म्हणजे Tutari Expreesची तिकीट आपण ऑलरेडी काढलेली आहे, त्यामुळे ती काय मी काढत नाही, त्यामुळे dadar तिकीट काढूया. ओके, आत्ता मी येऊन पोहोचलेलो आहे मित्रांनो बरोबर लोकल स्टेशनला आणि तिकीट देखील काढलेलं आहे dadar पर्यंत, कारण Tutari Expreesची तिकीट ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्यामुळे ती काय काढायची गरज नाही. त्यामुळे आता इथून आपला पुढचा प्रवास असणार आहे dadar पर्यंतचा. आणि आता तरी मित्रांनो या स्टेशनला गर्दी कमी आहे, पण dadar ला गेल्यावर मित्रांनो माहोल असणार आहे, कारण नक्कीच सर्व जे चाकरमाने असतात ते आता मित्रांनो शिमगोत्सवासाठी कोकणात देखील निघालेले आहेत. आणि आज आहे शनिवार, उद्या रविवार सुट्टीचा दिवस, त्यामुळे नक्कीच आज ट्रेनला गर्दी असू शकते. एकंदरीत सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आज आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याकरता खास हा मित्रांनो मी व्हिडिओ आज बनवत आहे. तर चला आता लोकल ट्रेनचा प्रवास अनुभवूया.
तर आता आपण पोहोचलो बरोबर dadar ला आणि मी आता चाललेलो आहे बरोबर प्लॅटफॉर्म क्रमांक 12ला. का तर बरोबर समोरच असणार आहे मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक 11, ज्या ठिकाणी Tutari Exprees, kokankanya express या दोन्ही ट्रेन मित्रांनो थांबणार आहेत. आणि तुतारी एक्सप्रेससाठी मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक 11ला बरीच अशी लाईन आहे आज. दरवेळेला असते पण नेहमीपेक्षा आज मित्रांनो प्रचंड लाईन आहे. तर तीच लाईन मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये दाखवेन, एकदा तुम्ही देखील बघा आणि अंदाजा लावू शकता की किती गर्दी असू शकते ट्रेनला. कारण कसं आहे, काय काय वेळेला कोकण कन्या ट्रेनला मित्रांनो रिटर्नच गर्दी असते, म्हणजे जी कोकण कन्या ट्रेन येते तेव्हा रिटर्नलाच अर्ध जे पब्लिक आहे ते चढून जातं मित्रांनो. तर पहिली कोकण कन्या ट्रेन येईल आणि त्याच्यानंतर Tutari Exprees येईल. तुतारी एक्सप्रेसचा टायमिंग हा 12च असणार मित्रांनो, म्हणजे 11:45 वाजता येते आणि 12:05ला इथून निघते dadar वरून. तर त्या ट्रेनसाठीच ही जी लाईन आहे ना ती लावलेली आहे. तर आता एकंदरीत मित्रांनो मी तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या दाखवतो, व्हिडिओमध्ये बनून राहा, कारण नक्कीच मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे ना तो एक असा वेगळ्या टाईपचा असणार आहे, कारण माझ्यासाठी देखील हा नवीन एक्सपिरियन्स असणार आहे. कारण गणपतीला मी खास करून मुंबईवरून गावी कधी गेलो नाही आहे, तर ह्या वेळेला तो देखील प्रयत्न करूच. पण त्याआधी मित्रांनो ही शिमगोत्सवाची मित्रांनो जी व्हिडिओ आहे ना ती तुम्ही अनुभवा. मित्रांनो समोर बघताय ना ही सर्वच्या सर्व तुतारी एक्सप्रेसची लाईन आहे. ही बघा अगदी तिकडे अगदी समोर स्ट्रेटपर्यंत बघताय ना तुम्ही तिकडे, ते बघा तिथपर्यंत सर्व अगदी तुतारी एक्सप्रेससाठी लाईन आहे मित्रांनो. मजबूत गर्दी असणार आहे या ट्रेनला आजच्या तुतारी एक्सप्रेसला. आणि त्याच्या आधी कोकण कन्या एक्सप्रेस देखील येईल. आणि तिकडे समोर बघताय ती आहे वंदे भारत एक्सप्रेस. तर मित्रांनो असा काहीसा आजचा माहोल असणार आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, आता मी आहे बरोबर प्लॅटफॉर्म क्रमांक 12वर आणि समोर आहे तो आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 11. तर आपल्याला देखील तिकडे जायचं आहे पण थोड्या वेळाने जाईन, पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला गर्दी दाखवायची होती म्हणून या साईडला मी आलो होतो. तर असा हा मित्रांनो माहोल असणार आहे. तर चला येताय ना शिमग्याला, या या, पण स्वतःची काळजी घेऊन मात्र नक्की या. अजून एक गोष्ट मित्रांनो आवर्जून सांगतो, तर तुम्ही म्हणाल की तिकडे लाईन लावली आणि हा असं इकडे फिरतोय कसा काय, तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टींचे श्रेय आहे ना आपला मित्र खास शुभम सुर्वे त्याला जाते. कारण कसं आहे ना मित्रांनो, अचानक माझा प्लॅन झाला गावी जाण्याचा, तर मी सहजच शुभमला बोललो की तात्काळची तिकीट मिळते का बघ तुतारी एक्सप्रेसची. तर तो बोलला मी आधी ट्राय करतो, कारण पॉसिबिलिटी वाटत नव्हती, कारण ऑलरेडी मित्रांनो वेटिंग देखील भरपूर होती या गाडीला. तरी पण त्याने ट्राय केलं आणि नशीब मोठं म्हणावं लागेल की मित्रांनो तात्काळमध्ये तिकीट आपल्याला कन्फर्म मिळाली. आणि त्याहून भयानक प्रकार म्हणजे असा की तिकीट ही माझी स्लीपरला कन्फर्म झालेली, पण त्यानंतर संध्याकाळी त्यांनी मला परत एकदा कॉल केला आणि बोलला की विनायक तुझी तिकीट जी स्लीपरला होती ती आता पोस्टपोन्ड होऊन थर्ड ACला झालेली आहे. तर ह्यापेक्षा मित्रांनो अजून माझ्यासाठी नवीन काय असू शकतं, सोनवून पिवळंच आहे, कारण आजचा आपला प्रवास हा AC डब्यातून होणार आहे. तर तो देखील अनुभव या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे. पण एक नेहमी मी वाक्य बोलतो मित्रांनो की कसं आहे ना, शेवटी तुम्ही किती ACतून जा, पण हा जो सीझन आहे ना, शिमगा म्हणू नका, गणेशोत्सव म्हणू नका, ह्या ज्या सीझनला मित्रांनो जनरल डब्यातून जाण्याची जी मजा आहे ना, भले उभ्याने जा, ती काय औरच असते. तर चला मित्रांनो, आज भरपूर असे अनुभव आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खास करून आज आपला प्रवास होणार आहे AC डब्यातून, तर तो देखील अनुभव मी आता शेअर करेन थोड्याच वेळामध्ये. आपली ट्रेन देखील येऊ दे, मग सर्व काही गोष्टी आपण बघूया. तर आत्ताच मित्रांनो kokankanya express platform क्रमांक 11वर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्या साईडचा येतो आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 11. वरून मी तुम्हाला अँगल देतोय कारण खालून नेमकी ही ट्रेन आली, त्यामुळे अँगल नसता भेटला. तर हे बघा, बघू शकता ऑलरेडी माझ्यामध्ये ट्रेन पूर्णपणे भरलेली आहे. आता आम्ही जरा त्या साईडला जातो, त्या प्लॅटफॉर्मला बघूया जाऊन काय आपल्याला पाहायला मिळते का ते. तर चला मित्रांनो, आता इथून खाली जाऊया आणि बघूया काय पाहायला मिळते का. थोडंसं यायला मला उशीर झाला, त्यामुळे जे जनरल डबे आहेत ना ते आता पुढे निघून गेलेत. पण बघायला गेलो ना मित्रांनो, ह्या ट्रेनला देखील भरपूर अशी गर्दी मला पाहायला मिळाली. धावत धावत आलो पण ट्रेनचे डबे जे पुढे निघून गेले. ठीक आहे, काही हरकत नाही. तर आता तुम्ही जी ट्रेन बघता ना ती आहे 20111, एकंदरीत kokankanya express. तर आजचा आपला प्रवास हा Tutari Expreesचा असणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला मगातपासून बोलतोच आहे. तर एकंदरीत बोलायला गेलो तर ह्या ट्रेनचा नंबर 11003 असा असणार आहे. आणि जर डबे बघाल तर 19 डब्यांची ही ट्रेन आहे मित्रांनो. त्यातील 4 डबे हे जनरल असणार आहेत, पुढे 2 आणि मागे 2. 8 डबे हे स्लीपरचे असणार आहेत आणि एकूण 5 डबे हे आपले थर्ड ACचे आणि एक डबा हा सेकंड ACचा. एकूण झाले 17 डबे आणि 2 जनरेटरचे डबे, अशी मिळून एकूण टोटल 19 डब्यांची मित्रांनो ही जी ट्रेन असणार आहे. आणि बघायला गेलात तर ट्रेनचे जे रूट बघाल ना ते रूट देखील मी तुम्हाला पुढे पुढे सांगेनच. सावंतवाडीला ही ट्रेन बरोबर सकाळी 10:30 वाजता पोहोचते आणि इथून बरोबर आता 12 वाजता शार्प 12:05 इथून ती निघेल. तर आता मी तुम्हाला पुढे पुढे मित्रांनो इथून त्यांचे स्टेशन देखील सांगतो की कुठल्या कुठल्या स्टेशनला ही जी ट्रेन आहे ना ती थांबते.
तर सुरुवात मित्रांनो dadar सेंट्रल, एकंदरीत 12:05लाही dadar वरून ट्रेन सुटते. त्यानंतर ठाणे, मग पनवेल, मग माणगाव, वीर, khed, चिपळूण, मग Savarda, Aravali road, Sangameshwar road, ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli, Sindhudurg, Kudal आणि लास्ट स्टॉप मित्रांनो sawantwadi road. तर असे ह्या ट्रेनचे मित्रांनो स्टेशन असणार आहेत.
11003 Tutari Express. तर मित्रांनो Tutari Expreesचं आता आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा जनरल डबे देखील मित्रांनो पूर्णपणे बंद आहेत, ते dadar लाच ओपन होतात, आता पुढे ते ओपन होतील.
B3 third AC मित्रांनो आपला डबा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि ॲक्च्युली आपली जी सेटिंग अरेंजमेंट आहे ना मित्रांनो ती तुम्हाला दाखवतो. आता आपली ट्रेन निघालेली आहे dadar वरून. आता पहिला जो होल्ड आहे तो घेईल ठाण्याला आणि त्याच्यानंतर मग थेट पनवेल. तर आपला जो डबा आहे ना मित्रांनो तो AC डबा आहे. ॲक्च्युली काय झालं, ट्रेन आली आणि चढताना थोडी घाई झाली, त्यामुळे फुटेज घेता नाही आले. पण ठीक आहे मित्रांनो, आता आतमध्ये आपण जाऊ. आणि आता कसं लाईट देखील बंद होतील, कारण लोक आता झोपणार, त्यामुळे लाईट देखील बंद करणार. त्यामुळे म्हटलं आताच बोलून घेतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला व्हर्च्युअली दाखवतो सर्व आतला व्ह्यू कसा येतो ACचा. ॲक्च्युली तुम्हाला सर्वांना माहिती असेलच, पण तरी देखील माझ्यासाठी हा मित्रांनो फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. लास्ट टाइम मी गेलेलो ACने, पण तेव्हा काय एवढं शूट नाही झालं. पण ठीक आहे मित्रांनो, चला प्रवास एन्जॉय करूया.
बघू शकता तुम्ही ह्या साईडला सर्व चादर, ब्लँकेट वगैरे आहे आणि इकडे मी बॅग देखील ठेवलेली आहे. तर अशी ही आपली आजची सीट असणार आहे आणि आज बऱ्यापैकी मित्रांनो प्रवासी ह्या डब्यामध्ये आहेत.
तर मित्रांनो आता फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर चला आता थेट तुम्हाला भेटतो कुठेतरी मध्ये जर ट्रेन थांबली ना तर तिथे भेटेन, नाहीतर मग डायरेक्टली चिपळूणलाच. कारण आता कसं आहे, लाईट्स वगैरे सगळ्या ऑफ झाल्या की मग काय मला शूटिंग करून फायदा नाही, कारण तुम्हाला काय दिसणार नाही. तर चला आता इथूनच आतमध्ये जाऊया. आपला डबा असणार आहे B3.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी एकदम असं झोपून चाललो आहे आता गावी थेट चिपळूणला आता आपण उतरू. पण त्याआधी बघू शकता मित्रांनो मस्त अगदी स्लीपरची अरेंजमेंट आहे, इकडे देखील आहे आणि पुढे देखील आहे. तर आता उजेड आहे, त्यामुळे म्हटलं थोडंफार फुटेज घेऊया, कारण नंतर मग एकदा लाईट बंद झाल्या, ठाण्यानंतर लाईट बंद होतील आणि मग त्याच्यानंतर फुटेज घ्यायला मिळेल की नाही याची पण गॅरंटी नाही. त्यापेक्षा म्हटलं आत्ताच घेऊया, नाहीतर मग मध्ये जर कुठे गाडी थांबली तर मग आपण बाहेर जाऊ आणि मग दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण कसं आहे, आता रात्रीची वाजलेत बरोबर 12:30, तर 5:30चा चिपळूणचा टायमिंग आहे. I hope गाडी टायमामध्ये पोहोचेल. तर चला मित्रांनो, तुम्हा सर्वांना शुभरात्र. कदाचित माझी ही व्हिडिओ उद्याला येईल, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. कारण कसं आहे ना, जर रात्र असली तर मी जागा राहणार आहे, कारण मित्रांनो मला काय ना काहीतरी नवीन नवीन फुटेज घ्यावेच लागणार आहेत आणि मी घेतच राहणार आहे, कारण हा जो एक्सपिरियन्स आहे ना मित्रांनो तो एकदम जबरदस्त आहे. तर आता बघूया पुढे पुढे प्रवासामध्ये काय काय मजा येते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना शुभ सकाळ. तर आता गाडीवर थांबलेले आहे बरोबर खेडला. मगाचपासून काय आहे ना, झोपूनच गेलो, कारण कसं आहे त्यानंतर म्हटलं परत काय बाहेर आलोच नाही आणि गाडी पण काय जास्त आज थांबली नाही. सपसप सपसप करत रस्ता कवर केला गाडीने बराच, डायरेक्टली आता खेडला येऊन थांबले. तर आता बाहेर जाऊया आणि थोडाफार बाहेरचे देखील मित्रांनो मी तुम्हाला नजारा दाखवतो.
बघा, बघू शकता khed रेल्वे स्टेशनला आता गाडी थांबली मित्रांनो आपली. आणि हा आपला समोरचा डबा आहे B3. हे बघा, बघू शकता. मगातपासून काय डायरेक्टली मी बाहेर नव्हतो आलो, म्हटलं आता गाडी थांबले तर म्हटलं बाहेर येऊया. पूर्ण स्टेशन खाली झालं आहे. खेडला मित्रांनो जी अर्धी गर्दी आहे ना ती संपूर्ण खाली होऊन जाते, त्यामुळे काय टेन्शन नाही. बराचसा जो लोड असतो गर्दीचा तो khed आणि चिपळूणलाच खाली होऊन जातो. त्यामुळे आता ट्रेन बऱ्यापैकी पुढे जनरल डबे आहे, तिकडे देखील खाली आहे ट्रेन बऱ्यापैकी आता. तर आता मित्रांनो ट्रेन निघालेली आहे खेडवरून, तुम्ही बघू शकता. हे बघा, खेडवरून आता चिपळूणच्या दिशेला ट्रेन रवाना झालेली आहे. तर आता इथून पुढे बरोबर 20 मिनटामध्ये चिपळूण दाखवते, पण आता बघूया टाईम किती कवर करते ती, कारण इथे भरपूर वेळ थांबली, जवळजवळ 15 मिनटं तरी गाडी इथेच थांबली. चला ठीक आहे, तर आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो चिपळूण देखील येऊन जाईल. Bye bye Khed. तर आता डायरेक्टली मित्रांनो थेट तुम्हाला भेटतो चिपळूणला. चिपळूण तर मित्रांनो फायनली आता आपण पोचलो आहोत बरोबर चिपळूणला. आणि आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे 5:10, म्हणजे गाडी ऑन टाईम आहे अगदी, काय लेट असं नाही म्हणायला लागेल. खेडला थांबली 15 मिनटं, पण नंतर टाईम कवर झाला. लय भारी. चिपळूणला आल्यावर मित्रांनो एक वेगळीच खुशी असते. आता कधी खाली उतरतो ना असं होतंय. तर चला मित्रांनो, तर ट्रेनमधून उतरतो आणि मग तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो आता व्हिडिओचा एंड करतोय मी, कारण आता घरी निघालोय. बरोबर ऑन टाईमला ट्रेन चिपळूणला पोहोचली, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि आता आपल्यासोबत आलेला तन्मय, हे बघा बघू शकता, तन्मय पण टायमात आलाय, त्यामुळे आता डायरेक्टली घरी जाऊया, आराम करतो आणि मग डायरेक्टली मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो, कारण आता शिमगोत्सवाला सुरुवात झालेलीच आहे. तर नक्कीच मित्रांनो हा जो प्रवास आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून जरूर कळवा. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.